नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. अजमेर येथील ख्वाजा गरीब नवाज यांच्या उरूस निमित्ताने येथील अशोका हॉटेलसमोर असलेल्या सालाबादप्रमाणे यावर्षीही बॅगी ग्रुपच्या वतीने महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अजमेर येथील ख्वाजा गरीब नवाज यांच्या उरूस निमित्ताने झेंडे गेट समोरील अशोका हॉटेल या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षीही बागी ग्रुपच्या वतीने महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या जयंती निमित्ताने महाप्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसाद कार्यक्रमाप्रसंगी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. बागी ग्रुपच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन प्रसाद वाटप करत होते. यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये मोठ्या आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी काही हिंदू बांधवांनी ख्वाजा गरीब नवाज हे फक्त मुस्लिमांचेच नव्हे तर भारतीय भाषांचे देवस्थान आहे असे मत व्यक्त केले.
ठिकाणी अजमेर ये अजमेर येथील ख्वाजा गरीब नवाज यांच्या उरूसनिमित्त आज झेंडीगेट या ठिकाणी सरबत वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आम्ही स्वतः असं अनुभवलं की हिंदू मुस्लिम एक एकतेचे प्रतीक आज या ठिकाणी आम्हाला स्वतः अनुभवायला भेटलं. आज या कार्यक्रमानिमित्त सरबत वाटून आज हा उरूस आम्ही हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन या नगर शहरामध्ये झेंडीगेट या ठिकाणी साजरा केला. आज खूप आनंद होतोय की असेच सण एकत्र येऊन साजरा केल्याने एकतेचे प्रमाण वाढून या ठिकाणी जातीवादी जे जातीवाद निर्माण होतो तो होणार नाही आणि यातमधून एकत्र संघटित राहून चांगल्या प्रकारे एकत्र राहू शकतात असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त आपल्या पूर्ण नगरवासियांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.
यावेळी बागी ग्रुपचे सर्व कार्यकर्ते सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, ATV news, Ahmednagar.
सरेआम चल रहा है।